करोड अॅन्युअली आणि आजच्या तारखेला महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातनं जर मी दहा रुपयाची कलेक्शन पकडलं व्हिलिंग चार्जेसचं तर इट इज अबाउट थर्टी करोड पर डे कलेक्शन आहे म्हणजे याचं वार्षिक उत्पन्न जवळजवळ सात हजार कोटीच्या दरम्यान होतं आणि एमएससीडीसीएल कंपनी ही त्यांच्या स्टेटमेंट स्टेटमेंटमध्ये हा कलेक्शन दाखवत नाही इट इज अ प्युअर व्हायलेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी ऍक्ट इट इज अ लूट ऑफ पीपल ऑफ महाराष्ट्र हु आर अ रिटेल कन्झ्युमर ऑफ सत्य बोलेन सत्य तेच बोलेन आणि सत्याशिवाय मराठी नमस्कार मी मंदार श्रीपाद भट देवा शपथ मी मंदार श्रीपाद भट देवा शपथ सांगतो की मी सत्य बोलेन सत्य तेच बोलेन आणि सत्याशिवाय अन्य काहीही बोलणार नाही नमस्कार सगळ्या सर्वांना गुड मॉर्निंग पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पण मी हाच मुद्दा उपस्थित केलेला मी पुन्हा एकदा एमईआरसी समोर हा विषय मांडू इच्छितो की दोन हजार सोळा नोव्हेंबर पासून एमएससीडीसीएल या कंपनीने सर्वसाधारण म्हणजे रिटेल ग्राहकांकडून व्हीलिंग चार्जेस घ्यायला सुरुवात केली एम असं म्हणणं आहे की एमईआरसी हॅज गिव्हन अप्रुव्हल टू एमएससीडीसीएल टू कलेक्ट व्हीलिंग चार्जेस फ्रॉम रिटेल कन्झ्युमर मी मागच्या वेळेस पण सांगितलेलं आताही सांगतो की एमईआरसी इज नॉट एम्पॉवर्ड टू एप्रूव व्हीलिंग चार्जेस टू रिटेल कन्झ्युमर मागच्या वेळेसचे चेअरमन त्यांनी मला विचारलं होतं की याच्यासाठी तुमच्याकडे काय पुरावा आहे का तर आय हॅव गॉट एव्हिडन्स ऑल्सो आय हॅव अ स्टेटमेंट ऑफ सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया ज्यांनी त्यांच्या ओपिनियन मध्ये क्लिअर कट म्हटलेलं आहे की जिथे ओपन ऍक्सेस असतो तिथेच व्हीलिंग चार्ज लागू शकतात विदाऊट ओपन ऍक्सेस रिटेल ग्राहकांकडनं व्हीलिंग चार्जेस घ्यायचा अधिकार कुठल्याही डिस्कॉमला नाहीये भारतासाठी सर्वांसाठी इलेक्ट्रिसिटी अॅक्ट एकच आहे महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेर कुठल्याही स्टेटमध्ये घरगुती ग्राहकांकडनं व्हीलिंग चार्जेस कलेक्ट केले जात नाही आमच्या मते एमएसीडीसीएलनी महाराष्ट्राच्या जनतेची फसवणूक केलेली आहे व्हीलिंग चार्जेस घरगुती ग्राहकांकडनं घेणं इट इज प्युअर व्हायलेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी ऍक्ट आता याच्यासाठी मागच्या वेळेस चेअरमन साहेबांनी मला सांगितलं होतं तुमच्याकडे काय एव्हिडन्स असेल तर तो, तो दाखवा सो इफ यू परमिट मी आय कॅन रीड द ओपिनियन ऑफ सॉलिसिटर जनरल ऑफ इंडिया मला वाटत नाही या स्टेटमेंटला कोणी चॅलेंज करू शकेल कॅन आय रीड फॉर यू ज्याच्यात सिद्ध हॅव यू सबमिटेड दॅट ऑलरेडी आय ऑलरेडी सबमिटेड टू एमईआरसी मी एमईआरसीला गेली तीन वर्ष करस्पॉन्डन्स करतोय की जर विलिंग चार्जेस रिटेल ग्राहकांना तुम्ही अप्रूव्ह केले असाल तर इलेक्ट इलेक्ट्रिसिटी ऍक्ट मध्ये त्याचं प्राविधान कुठे हे दाखवा आणि आम्हाला त्याचा पुरावा दाखवा की हे तुम्हीच अप्रूव्ह केलेले आहे आमच्या नुसार राईट right फ्रॉम ऑर्डर नंबर फोर्टी एट ऑर्डर नंबर थ्री ट्वेंटी टू कुठल्याही ऑर्डरमध्ये असं नमूद केलेलं नाही आहे की घरगुती ग्राहकांकडनं रिटेल करन रे, कस्टमरकडनं व्हीलिंग आकार चार्ज करण्यात यावा इफ यू रीड द ऑर्डर नंबर फोर्टी एट ऑर्डर नंबर फोर्टी एट मध्ये फक्त पाच करोड रुपये अॅन्युअली कलेक्शनचं बजेट दिलं गेलं होतं एमएससीडीसीएलला हे ऑर्डर नंबर फोर्टी एट मध्ये क्लिअर कट मेन्शन आहे आज गेली सात ते आठ वर्ष एमएससीडीसीएल ही डेली कलेक्शन करते अंडर विलिंग चार्जेस अबाउट थर्टी टू थर्टी फायव्ह करोड आणि सगळ्यात मोठा घोटाळा असा आहे की एमएसीडीसीएलनी दोन हजार पासून त्यांच्या फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये रेव्हेन्यू फ्रॉम विलिंग चार्जेस दाखवायचे बंद केलेले आहेत याच्यावरनं हे स्पष्ट दिसतंय की एमएससीडीसीएलनी जाणून बुजून हे जनतेला कळू नयेत की कि किती व्हीलिंग चार्जेस वर्षाला जमा केलेत म्हणून गेल्या दहा वर्षात त्यांनी हा प्रॉफिट अँड लॉस अकाउंटमध्ये फिगर दाखवलेले नाहीये इफ यू रीड द अर्लियर फायनान्शियल्स दोन हजार सोळा मार्चपर्यंत एमएससीडीएसएल ही कंपनी त्यांच्या रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये कलेक्शन फ्रॉम सेल ऑफ पॉवर वेगळे दाखवत होते आणि कलेक्शन फ्रॉम रेव्हेन्यू फ्रॉम व्हीलिंग चार्जेस वेगळे दर्शवत होते याचे पुरावे पण मी इथे आणलेले आहेत त्यांचं अॅन्युअल कलेक्शन अंडर व्हीलिंग चार्जेस वेर अबाउट वन करोड अॅन्युअली आणि आजच्या तारखेला महाराष्ट्राच्या प्रत्येक घरातनं जर मी दहा रुपयाची कलेक्शन पकडलं व्हिलिंग चार्जेसचं तर इट इज अबाउट थर्टी करोड पर डे कलेक्शन आहे म्हणजे याचं वार्षिक उत्पन्न जवळजवळ सात हजार कोटीच्या दरम्यान होतं आणि एमएससीडीसीएल ही त्यांच्या रेव्हेन्यू स्टेटमेंटमध्ये हा कलेक्शन दाखवत नाही इट इज अ प्युअर व्हायलेशन ऑफ इलेक्ट्रिसिटी अॅक्ट इट इज अ लूट ऑफ पीपल ऑफ महाराष्ट्र हु आर अ रिटेल कन्झ्युमर्स ऑफ महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर व्हीलिंग चार्जेस घरगुती ग्राहकांकडनं कुठलंही स्टेट कलेक्ट करत नाहीये बिकॉज इलेक्ट्रिसिटी ऍक्ट सेज दॅट एनी स्टेट कमिशन कॅन डिटरमाइन द टेरिफ बट बट इट शुड बी इन अकॉर्डन्स विथ द इलेक्ट्रिसिटी ऍक्ट आणि बेसिकली इलेक्ट्रिसिटी ऍक्ट मध्ये असं कुठलंही प्राविधान नाहीये जे हे प्रूव्ह करतं की व्हीलिंग चार्जेस हे घरगुती ग्राहकांकडनं घेतले जाऊ शकतात एवढंच माझं सबमिशन आहे इट शुड बी डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्स And आणि दुसरं दौ... मला हेच सांगायचं की सेम ऑब्जेक्शन मी मागच्या वेळेस घेतलं होतं पण जेव्हा या टेरिफची ऑर्डर अप्रूव्ह झाली तेव्हा त्यांनी ती मिस इंटरप्रेट केलेली आहे म्हणजे दोनशे बद्दल आता आपण बोलत आहोत तर ऑर्डर नंबर दोनशे मध्ये मी सेम सबमिशन मागच्या वर्षी करून सुद्धा त्यांनी इंटरप्रिटेशन त्याचं कसं चुकीचं केलंय मी ते तुम्हाला दाखवतो त्यांनी असं म्हटलेलं आहे Mr Mandarbhat and other objected that increase in wheeling charges from rupees 1.17 per unit to a range of rupees 1.47 to rupees 1.71 per unit without specifying the current charge for different voltage levels. he requested for removal of unfair wheeling charges and restoration of voltage wise states however highlighted that there is no specific legal framework or act to support the same. हे इंटरप्रिटेशन चुकीचं केलेलं आहे मी इथे स्पष्ट सांगितलेलं आहे की एमईआरसीकडे e. पण ही पॉवर नाहीये की घरगुती ग्राहकांना त्यांनी व्हीलिंग चार्जेस अप्रूव्ह करू शकतात यू कॅन रीड द इलेक्ट्रिसिटी अॅक्ट एमईआरसी कॅन डिटरमाईन द टेरिफ बट इट शुड बी इन अकॉर्डन्स विथ इलेक्ट्रिसिटी ऍक्ट आणि इलेक्ट्रिसिटी मध्ये रिटेल ग्राहकाला वहन चार्जेस लावायचा कुठलंही प्रोव्हिजन नाहीये याचा काळजीपूर्वक का अभ्यास करावा आणि याच्यावर निर्णय द्यावा आय डिमांड की पूर्ण महाराष्ट्रातनं व्हीलिंग चार्जेस हे अॅबॉलिश झाले पाहिजेत आणि गेल्या आठ वर्षात जे इलिलिग व्हीलिंग चार्जेस कलेक्ट केले गेले आहेत ते एमएससीडीसी प्रत्येक ग्राहकाला परत केले पाहिजेत थँक्यू व्हेरी मच